राष्ट्रसंत श्री तुकडोजी महाराज यांचा 57व्या पुण्यस्मरण स्मृती दिन व वैराग्यमूर्ती श्री संत गाडगे महाराज पुण्यतिथी तथा सर्व संत स्मृती दिनानिमित्त वाशिम जिल्ह्यातील कारंजा लाड तालुक्यातील स्थानिक निंबा जहागीर येथे श्री गुरुदेव सेवा मंडळ मार्फत श्री संत गजानन महाराज मंदिरात 20 डिसेंबर रोजी शनिवारला 10 ते 11 वाजतापासून श्री गुरुदेव महिला भजन संमेलन 11 ते 1 पर्यंत राहील. तर नंतर श्री गुरुदेव सेवा मंडळ कार्यकर्ता मेळावा, भावपूर्ण श्रद्धांजली 2 ते 5, सर्वधर्म भव्य दिव्य सामुदायिक प्रार्थना अशा विविध कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे. सदर कार्यक्रमाला खासदार संजय भाऊ देशमुख, आमदार श्रीमती सईताई प्रकाश डहाके विशेष आमंत्रण, तर उद्घाटक म्हणून आध्यात्मिक समितीचे प्रमुख डॉक्टर राजाराम बोते, अध्यक्ष म्हणून प्रकाश महाराज, सेवा अधिकारी, श्री क्षेत्र गुरुकुंज आश्रम, प्रमुख अतिथी दामोदर पाटील, बाबाराव पाटील, ग्रामगीताचार्य गोपाल काकड, गोपाल कडू, केंद्रीय प्रचार प्रमुख, अखिल भारतीय श्री गुरुदेव सेवा मंडळ, गुरुकुल आश्रम गजानन अंगाईतकर, डॉक्टर संजय आदमने, अध्यक्ष, पद्मश्री फाउंडेशन नागपूर. तरी जिल्ह्यातील कारंजा लाड तालुक्यातील तसेच परिसरातील गुरुदेव प्रेमींनी कार्यक्रमाचा लाभ घ्यावा असे आवाहन महिला जिल्हा सेवा अधिकारी ज्योतिताई उगले यांनी केले.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.